नमो चषकच्या माध्यमातून आपण परळी विधानसभेमध्ये व्हॉलीबॉलच्या स्पर्धा आयोजित केल्या आणि एकट्या परळी तालुक्यातून आपल्याकडे सुमारे 34 टीमनी ह्याच्यामध्ये सहभाग नोंदवला. फार आपल्याकडे वेळ नव्हता तयारीसाठी, अगदी शॉर्ट नोटीसवरती पण इतक्या मोठ्या संख्येने लोकांनी सहभाग नोंदवला, त्याबद्दल सर्व स्पर्धकांचे तर मी खूप खूप आभार मानते. आज जिंकलेल्या टीमचं अभिनंदन तर आहेच, पण ज्या पद्धतीने फाईट त्यांना दिली उपविजेत्या टीमनी, त्यांचं सुद्धा खूप खूप कौतुक आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये ज्या हिरहिरीनी, ज्या तळमळीने माझे सगळे कार्यकर्ते सहभागी झाले, तेवढ्याच उत्साहाने आणि तेवढ्याच तन्मयतेने सहभागी झालेल्या सर्व क्रीडा शिक्षकांचे सुद्धा मी खूप खूप आभार व्यक्त करते. लवकरच माझ्याच हाताने बंद झाला का? लवकरच पंकजाताईंच्या हस्ते पारितोषिक वितरणाचा कार्यक्रमही आपण घेणार आहोत. त्यानिमित्ताने पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करण्याची, आपल्या सगळ्यांचे स्वागत करण्याची संधी आपण आम्हाला द्या एवढी विनंती करते. मी सर्व स्पर्धकांचे खूप आभार व्यक्त करते की त्यांनी ज्या पद्धतीच्या, ज्या लेवलचा खेळ आज इथे आम्हाला पाहायला मिळाला, त्यांच्यामुळे आपल्या ग्रामीण भागातही इतकं छान टॅलेंट आहे, इतके चांगल्या दर्जाचे खेळाडू आहेत आणि म्हणजे it was a visual treat. ह्या मॅच बघणं खूप खूप आनंद वाटला. सगळ्या जोशपूर्ण वातावरणामध्ये खेळामध्ये असणारे वेगवेगळे हे सगळे त्यांचे पेहलू बघायला मिळाले आणि प्रेक्षकांच्या माध्यमातून उत्साहवर्धक घोषणाही ऐकायला मिळाल्या. <laughs> मी विनंती करत होते, इतकं छान खेळत
ते ते माहिती घ्या.
होते ते दीपक नावाचे खेळाडू आणि त्यांना सगळे सगळे मागून दिप्या दिप्या म्हणत होते.
यस, अरे क्या बात है.
मला फार वाईट वाटलं. त्यामुळे आजपासून त्यांचं नामकरण हे डॅशिंग दीपक करण्यात यावं अशी माझी विनंती आहे. त्यामुळे घोषणा देत असताना डॅशिंग दीपक अशा तुम्ही मागून त्यांना म्हटलं पाहिजे. फार फार सुंदर, हाताला इजा झालेली असताना सुद्धा अतिशय तुम्ही सुंदर पद्धतीने खेळलात. आणि सॉरी, म्हणजे मला अमुक एका माणसाला म्हणायचंय म्हणून नाही, फार खेळातलं कळतं या असंही नाही, पण जे मला बघताना जाणवत होतं, म्हणजे एकदम तुम्ही लिटरली झोकून देऊन खेळत होता. फार छान वाटलं बघायला. आणि वाकडे पिता पुत्र सुंदर सुंदर, म्हणजे अतिशय सुंदर त्यांनी जबाबदारी वाटून घेतलेली.
या दोघ जण.
पुत्राने स्मॅश करणं आणि पित्याने ब्लॉक करणं, इतकं त्यांची अमेझिंग केमिस्ट्री होती ती ऑन फील्ड. फारच बघण्यासाठी आणि एकदम एकदम व्हिज्युअल ट्रीट. Thank you बेटा, मला तुम्ही फार गेल्या अनेक दिवसांमधले अनेक कार्यक्रमांमधला हा मला अतिशय आनंद देणारा कार्यक्रम वाटला. त्यामुळे तुम्ही आमच्या धकाधकीच्या रोजच्या राजकीय उठाठेवीच्या आयुष्यामध्ये हा निर्मळ आनंदाचे क्षण आम्हाला देऊ शकलात, म्हणून मी खरंच सगळ्या स्पर्धकांच्या मनापासून खूप खूप आभार व्यक्त करते. आणि सगळ्यांची मागणी माझ्यापर्यंत आली आहे की अशा स्पर्धा वारंवार व्हाव्या, म्हणून आता नमो चषक म्हणजे खासदारांनी लीड घेतलेलं, खासदारही वारंवार हेच ठेवावं लागतं. तुमच्या आशीर्वादाने जर तसं झालं तर निश्चितच आपण पुढच्या काळामध्ये सुद्धा या स्पर्धा कंटिन्यू ठेवू. आणि तुम्ही पण आता जेवढ्या उत्साहाने सहभागी झाला तेवढ्याच उत्साहाने सहभागी व्हा. छान नॅशनल इंटरनॅशनल लेवलवरती आपल्या तालुक्याचं, आपल्या गावाचं नाव उज्ज्वल करा आणि पुढच्या काळामध्ये आपल्या जिल्ह्यातल्या क्रीडा क्षेत्रात सुद्धा चांगलं भरीव इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण व्हावं यासाठी सुद्धा मी प्रयत्न करणार आहे. तुमच्या सगळ्यांच्या गायडन्सची त्यावेळेला गरज लागेल. पुन्हा एकदा सर्व खेळाडूंचं आणि सर्व क्रीडा शिक्षकांचं खूप खूप आभार व्यक्त करते. धन्यवाद.